चव्हाण साहेबाचं लागले दुखायला सकाळपासून. सकाळी होती थंडी, ताप आणि दिवसभर ताप होती. टॅबलेट खाल्ली तरी राहिली नाही. मग आता आम्ही चाललो त्यांना हॉस्पिटलला घेऊन. शिव, पप्पाला हॉस्पिटलला घेऊन चालली बाई. हां, उलटं घातलं काय? सरळ घालाय. झोपलेले ते दिवसभर इथं झोपलेले इथं. तर चाललो हॉस्पिटलला घेऊन, बघू काय म्हणते डॉक्टर. सकाळी अचानकच थंडी ताप आली हा, त्यानंतर दिवसभर ताप होती. चल बाहेर, बाहेर चल. केलंय सगळं बंद केलंय. चल चल, हो बाहेर. चव्हाण साहेबाला द्यायलेत आता सलाईन. चव्हाण साहेबाला इकडे दिली सलाईन. तर आता संपन सलाईन, मग त्याच्यानंतर आम्ही घरी जातो. म्हणजे आणखीन आहे सुरू आहे ती नाही. तर आज आम्हाला जायचं होतं बीडला, एक प्रमोशन होतं, पण ते कॅन्सल झालं केलं केलं कारण यांची तब्येतच बरोबर नव्हती. शिव, कशाने झाले पप्पाला वागा? मोबाईल बघत होते म्हणून ना. तू बघत होत मोबाईल? चल इथं बस, वरी मच्छर आहे त्याचा आवडते. चल इकडे वरी बस शिवबा. पप्पाला टोचवायचंय ते पण. हा वरी बस, चल चल बाय. मच्छर चावते ना मागा, मग तुला बी तसा टुचू द्यावा लागन. हा किती दुकान मग तुला. त्यासाठी इथं बस, इथं फॅनची हवा येते, मग फॅन खाली मच्छर येत नाही. तिथं नग ते छी आहे लोकांचं इथे. चल चल इथं बस. छी छी. हम्म चढ वर, खाली हात नको टिकू. हम्म बस इथं. हा आपल्या पप्पाचं दुखत आहे ना? कशाने ग बाय? हा हा खाणे खाल्ले पप्पाला. मोबाईल बघत असते म्हणून झालं असं. हम्म भैया नाही बघत मोबाईल, नुनू नाही बघत, दिदू बी नाही बघत, कुणीच बाबा नाहीत बघत, मम्मा बी नाही बघत. हम्म बी आहे. काय म्हणली बाई? हो हो, तूच लावून झोपलेत पप्पा, तू बी झोप. झोपा. हो मोबाईल बघितल्यामुळे माझा वाघ तर नाही बघत मोबाईल. खाली सडक, खाली सरक बाई थोडं. हा नाही येत, मी आहे ना इथं, मी कशी येऊन देईन. हा.